आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग. दिनांक 13 मार्च 2025 गुरुवारच्या दिवशी यंदाची होळी आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तशी 3 दिवस होळी साजरी होते. हुताशनी पौर्णिमा म्हणजेच फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिकेचं दहन होत असतं. दुसऱ्या दिवशी होळीचा करीदिन, धुळवड किंवा धुलिवंदन तसेच वीर नाचवणे या वेगवेगळ्या नावांनी साजरा होतो. त्याचबरोबर पंचमी तिथीला रंगांची उधळण एकमेकांवर होते. या दिवसाला रंगपंचमी असं म्हटलं जातं. यामध्ये होळी दहनाचा दिवस हा एका मोठ्या सणाप्रमाणे साजरा होतो. होळीला शिमगा देखील म्हटलं जातं. प्रत्येक सणाचं त्याच्या धार्मिक मान्यतेनुसार एक आगळं वेगळं महत्त्व असल्यामुळे काही वस्तू देखील त्यानुसार आपल्याला लागत असतात. यामधल्या काही वस्तू कधीकधी आपल्या घरातच असतात तर काही आपल्याला विकत घ्याव्या लागतात. या व्हिडिओमध्ये आपण होळीनिमित्त महत्त्वपूर्ण असणाऱ्या वस्तूंची माहिती घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा 13 मार्च 2025ला गुरुवारच्या दिवशी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा आलेली आहे, जिला नाव आहे हुताशनी पौर्णिमा आणि याच दिवशी होळी दहन होईल. तर आपल्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रथा परंपरांप्रमाणे काही ठिकाणी घरोघरी तर काही ठिकाणी प्रत्येक गल्लीत एक याप्रमाणे, तर काही गावांच्या रीतिरिवाजांप्रमाणे एक गाव एक होळी पेटवली जाईल. अशा होळीचं स्वरूप देखील मोठं असतं, कारण एक गाव एक होळी म्हटलं की सर्वजण तिथेच आपल्याकडे उपलब्ध असणारं इंधन किंवा होळीसाठी लागणारं वेगवेगळं साहित्य घेऊन जातात आणि एकच भली मोठी होळी पेटवली जाते. तर अशी होळी नक्कीच पाहण्यासारखी असते, ज्यामुळे प्रदूषण देखील कमी होतं आणि सर्वजण त्यामुळे एकत्रितसुद्धा येत असतात. तुम्हाला सुद्धा शक्य झालं तर तुम्हीसुद्धा तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये असा पायंडा पाडू शकतात की ज्यामुळे एकमेकांमध्ये एकोपा वाढेल आणि तुम्ही सणावारांच्या निमित्ताने एकत्रित येत जाल, जे आजकाल खूप कमी होत आहे. कुणालाच कुणाशी बोलायला वेळ नाही, तर अशा पद्धतीने आपण सणवार साजरे करू शकतो. बघा, होळी दहनाच्या साधारणतः महिना 15 दिवस अगोदरच गावातल्या तसेच शहरातल्या मोठ्या होळ्या रचायला सुरुवात होते. होळी रचण्यासाठी होळीचा दांडा रोवणे फार आवश्यक असते. तर काही भागांमध्ये दांडी पौर्णिमा म्हणजे नुकतीच जी माघ महिन्याची पौर्णिमा होऊन गेली तिला दांडी पौर्णिमा असं म्हटलं जातं किंवा कुणी कुणी नव्याची पौर्णिमा असंही म्हणतं. तर त्याच दिवशी होळीचा दांडा रोवला जातो. याला होळीची मुहूर्तमेढ असं म्हणतात. जिथे होळी पेटवायची ती जागा स्वच्छ करून मध्यभागी एक लहान खड्डा करतात. त्या खड्ड्यामध्ये एरंड तसेच ऊस या वनस्पती मुहूर्तमेढ म्हणून रोवतात.
तर पहिली वस्तू तुम्हाला कळली असेलच की आपल्याला एरंड आणि ऊस आपल्या होळीसाठी लागणार आहे. भलेही तुम्ही सार्वजनिक होळीच्या ठिकाणी जाऊन पूजा कराल तरी पण होळीमध्ये अर्पण करण्यासाठी तुम्ही आदल्याच दिवशी या दोन वनस्पतींची व्यवस्था करा. होळीजवळ आली की होळीचं साहित्य बाजारामध्ये उपलब्ध होतं. तुम्ही स्वतःच शेतकरी असाल, तुमच्या शेतामध्ये ऊस असेल किंवा तुमच्या शेताच्या आसपास कुठे एरंड वनस्पती असेल किंवा तुमच्या ओळखीच्यांच्या शेतामध्ये ते असेल तर तुम्ही एरंड नक्कीच त्यांच्याकडून आणू शकता. भलेही विकत आणा, काही हरकत नाही. म्हणजे त्यांना थोडेफार पैसे देऊन तुम्ही ती वनस्पती खरेदी करू शकता, कारण या दोन वनस्पतींना खूप महत्त्व आहे आणि होळी निमित्ताने मागणीसुद्धा असते. जिथे एक गाव एक होळी म्हणजे अशी सार्वजनिक मोठी होळी पेटवली जाते तिथे साहजिक आहे कुणीतरी एकच जण ती एरंड वनस्पती किंवा ऊस रोवतात, मग बाकी जण फक्त गोवऱ्या किंवा इंधन असेल तर ते आणून रचण्याचं काम करत असतात. पण मग ज्यांना असं वाटतंय की भलेही सार्वजनिक ठिकाणी एकच वनस्पती तिथे ठेवलेली असेल किंवा रोवलेली असेल, ऊस ठेवलेला असेल, रोवलेला असेल, पण मग आपण सुद्धा आपल्या कुटुंबाच्या वतीने त्या वनस्पती त्या होळीमध्ये दहन करूया. तर तुम्ही सुद्धा एक छोटासा ऊसाचा दांडा आणि एरंड वनस्पतीचा दांडा किंवा एरंड वनस्पतीची फांदी त्या होळीमध्ये नक्कीच दहन करू शकता. मंडळी, होळी या सणाचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी, बोंबला रे बोंबला, त्याचबरोबर चांगल्याचा वाईटावर विजय, मनातली अढी, द्वेष, मत्सर, आळस इत्यादी वाईट सवयींरूपी शत्रूंची होळी करण्याचा दिवस. जुने जाऊ द्या मरणा लागुनी जाळून किंवा पुरून टाका असं म्हणतात तर ते काही चुकीचं नाही. बघा, पूर्वीच्या काळी असं व्हायचं की होळी जेव्हा पेटवली जायची तर त्या अगोदर होळीची तयारी व्हायची. म्हणजे होळी रचणं असेल तर मग होळी रचण्यासाठी जे काही इंधन लागतं, जसं की शेणकुटं किंवा ज्याला आपण शेणाच्या गोवऱ्या म्हणतो, त्याचबरोबर काही लाकडं लागतात. तर ही लाकडं असतील किंवा गोवऱ्या असतील तर दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्या चोरून आणण्याची प्रथा होती आणि बाकी घरचे सुद्धा त्याला परवानगी द्यायचे, कारण ती एक चालरीत होती. प्रत्येकजण एकमेकांच्या घरी जायचं आणि भलेही त्यांनी पाहिलं तरी चालेल, पण तरीही त्या शेणाच्या गोवऱ्या चोरून आणायच्या आणि आपण त्या आपल्या होळीसाठी वापरायच्या किंवा सार्वजनिक होळीमध्ये नेऊन त्या टाकायच्या, अशी एक पद्धत होती. आता सगळंच बदलत चाललंय, त्यामुळे तुमच्या घरीच गोवऱ्या असतील तर ठीक, नाहीतर मग पूजा साहित्याचं दुकान आणि तिथे सगळंच साहित्य मिळतं. अगदी शेणाच्या गोवऱ्या असतील, छोटी छोटी जी लाकडं असतात आपल्याला पूजा अर्चनासाठी लागतात किंवा समिधा ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यासह सगळंच काही मिळतं, गोमूत्रसुद्धा विकत मिळतं. त्यामुळे मग तुम्हाला होळीसाठी ज्या गोवऱ्या लागतील, शेणकुटं लागतील, छोटी मोठी लाकडं लागतील, तर या गोष्टी तुम्ही तिथून विकत घ्या. आणि हीच आपली दुसरी होळीसाठी लागणारी महत्त्वाची वस्तू आहे आणि हिचासुद्धा मोठा मान आहे, कारण गोवऱ्या किंवा शेणकुटं नसतील तर होळी आपण पेटवायची नेमकी कशाची. तर यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगावी वाटते की जरी आपण होळी चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून पेटवतो तरी पण त्या होळीमध्ये अशा कोणत्याच वस्तू टाकू नका की ज्या पर्यावरणासाठी हानिकारक आहे. बरेच जण काय करतात, जो काही कचरा असतो त्यामध्ये प्लास्टिक असेल किंवा मग तुटलेल्या आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू असतात तर सर्रासपणे त्या होळीमध्ये नेऊन टाकतात, पण हे अतिशय चुकीचं आहे. खास करून शहरांमध्ये या गोष्टी घडतात. खेड्यातले लोक आजही आपल्या प्रथा परंपरा अगदी आवर्जून चांगल्या पद्धतीने जपण्याचा प्रयत्न करतात. तर गावाकडच्या लोकांचं हे एक कौतुक म्हणावं लागेल किंवा खूप एक चांगली गोष्ट ते पाळतात. तर सगळ्यांनीच त्यांचा आदर्श घ्यावा आणि होळीमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा किंवा पर्यावरणाला हानिकारक अशा वस्तू किंवा होळी पेटवण्यासाठी जर तुम्ही रॉकेल, पेट्रोल अशा इंधनांचा वापर करत असाल तर हे सुद्धा चुकीचं आहे. होळी पेटवण्यासाठी खोबऱ्याच्या वाट्या किंवा तूप यांचा वापर होतो, हे मात्र आपण लक्षात ठेवायला हवं. यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा, ज्याला रक्षासूत्र किंवा कलावा असंही म्हटलं जातं, तर तो लागणार आहे. होळी रचल्यानंतर तिच्या बाहेरून गुंडाळण्यासाठी लाल पिवळ्या रंगाच्या धाग्याचा वापर होतो. जणू काही होळीला आपण वस्त्रदान केलं या अर्थाने होळीसाठी आपण ज्या वस्तू खरेदी करू त्यामध्ये असा धागासुद्धा तुम्ही विकत घ्यायचा आहे. काही भागांमध्ये होळीला साडी देखील गुंडाळली जाते, त्यामुळे समजा तुमच्या भागात सुद्धा अशी पद्धत असेल तर मग तुम्ही सुद्धा एखादी हलकी सालकी साडी, त्यातही तुम्हाला नवीन साडी लागेल किंवा नवीन ब्लाऊज पीस लागेल, तो तुम्ही होळीमध्ये दहन करण्यासाठी साईडला काढून ठेवा. तर ज्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगत आहे तर त्या सगळ्या वस्तू तुम्ही होळी येण्याच्या आदल्या दिवशी जरी तयार करून एखाद्या ताटामध्ये पिशवीमध्ये काढून ठेवल्या तर होळी दहनाची जी वेळ असते त्यावेळेस तुम्ही ती पिशवी फक्त तुमच्या घरच्यांच्या सोबत द्यायची. भलेही तुम्हाला सर्वांनाच होळी दहनाच्या ठिकाणी जायला शक्य होत नसेल तर त्यांच्यासोबत तुम्ही ती पिशवी द्यायची, जेणेकरून एकही गोष्ट तुम्ही विसरणार नाही. अगदी साग्रसंगीतपणे मोठ्या उत्साहात तुमच्याकडून होळी दहन साजरं होईल. यानंतरची चौथी वस्तू जिच्याशिवाय होळी दहन अपूर्णच आहे तर ती अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे नारळ, ज्याला श्रीफळ असं म्हटलं जातं. पण हे नारळ घेताना त्यामध्ये पाणी आहे की नाही हे पाहून घ्यावं, म्हणजे नारळ हलवून बघायचं, त्यामध्ये पाणी असलं पाहिजे. आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट ही की नारळाला शेंड्या देखील असाव्यात. अगदी वरून पूर्ण गोटा केलेलं पण आतमध्ये पाणी आहे अशा पद्धतीचं नारळ घेऊ नका. पूर्ण शेंड्यांसह आणि मध्ये पाणी असलेलं नारळ आपल्याला होळीसाठी लागतं. तर मग होळीमध्ये टाकण्यासाठी तुम्ही जे नारळ विकत घेतलेलं आहे किंवा घरीच तुमच्या नारळाचं झाड आहे मग तुम्ही तेच नारळ घेतलं तर होळीमध्ये ते नारळ टाकण्यापूर्वी काय काम करायचं? घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, मग ती व्यक्ती स्त्री असेल पुरुष असेल तरीही चालेल, तर कोणत्याही एका व्यक्तीने तो नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा, शेंडीची बाजू पुढे व कडक बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तो नारळ दोन्ही हातांमध्ये धरायचा. घरातल्या सर्व सदस्यांवरून तो नारळ उतरवून घ्यायचा किंवा घराच्या मुख्य दाराबाहेर जाऊन दाराच्या वरपासून खाली उंबरठ्यापर्यंत तो नारळ 7 वेळा उतरवायचा व नंतरच तो आपल्यासोबत घेऊन जाऊन पेटत्या होळीमध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. सेम असंच तुम्ही तुमच्याकडे नारळ नसेल, ऐनवेळा समजा तुम्ही हा व्हिडिओ पाहिला पण मग नारळ नाही आहे, जवळपास कुठे दुकान पण नाही आहे, तर मग घरात ज्या काही खोबऱ्याच्या वाट्या आपण विविध पदार्थांमध्ये वापरण्यासाठी घेऊन ठेवलेल्या असतात, तर त्यातलीच एखादी खोबऱ्याची वाटी घेऊनसुद्धा तुम्ही सेम याच पद्धतीने म्हणजे घराच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन वरपासून खाली उंबऱ्यापर्यंत ती वाटी 7 वेळा उतरून घेऊ शकता किंवा घरातल्या प्रत्येक सदस्यावरून म्हणजे त्याच्या डोक्यावरून ती खोबऱ्याची वाटी तुम्ही गोल गोल एकदा जरी फिरवली म्हणजे दृष्ट काढल्यासारखी करून आपल्यासोबत घेऊन जायची आणि होळीमध्ये टाकून द्यायची. तर ही आपली चौथी वस्तू असणार आहे. यानंतरची शेवटची आणि पाचवी वस्तू म्हणजे फुलं किंवा फुलांचा हार. आता होळीचं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर आलं तर आपल्याला होळी कशी सजवलेली दिसून येते किंवा प्रत्यक्षात सुद्धा आपण होळी पाहतो, होळीला विविध फुलांचे हार लावलेले असतात, कुणी कुणी फुलं वाहतं, तर आपल्याला सुद्धा आपल्यासोबत एक फुलांचा हार किंवा फुलं न्यायची आहेत. तर कोणत्याही प्रकारची फुलं असतील, फुलांचा हार असेल, सध्याच्या ऋतुमानानुसार आपल्याला ज्या फुलांचा हार मिळेल तो आपण अवश्य सोबत न्यायचा आहे. ज्यांच्या मागे खूप धावपळ असेल, जवळपास काहीच लवकर भेटत नसेल, ग्रामीण भागात बऱ्याच वेळा असं होतं, तर त्यांनी आपल्या घरीच फुलझाडं असतील तर मग 4-5 फुलं आपल्यासोबत घ्या किंवा अगदीच फुलं नसतील तर तुम्ही अक्षता तुमच्यासोबत जरूर ठेवायची आहे. बऱ्याच वेळा देवपूजेसाठी फुलं नसतील तर काय करावं हा प्रश्न येतो. तर जेव्हा जेव्हा असं होतं आपल्याकडे फुलं वगैरे काहीच नाही आहे पूजेसाठी, तर अशा वेळेस आपण देवी देवतांना फुलांऐवजी अक्षता देखील वाहू शकतो. म्हणजे फुलांची कसर अक्षता भरून काढतात. अशाच पद्धतीने होळीमध्ये दहन करण्यासाठी म्हणून किंवा होळीला अर्पण करण्यासाठी म्हणून आपल्याकडे फुलांचा हार नाही आहे किंवा फुलं नाही आहेत, तर मग तुम्ही मूठभर अख्खे तांदूळ तुमच्यासोबत घेऊन गेलात तरीही चालेल. तर या होत्या होळीसाठी लागणाऱ्या आवश्यक अशा 5 वस्तू ज्यांच्याशिवाय होळी दहन अपूर्ण आहे आणि या वस्तूंचा मोठा मानसुद्धा आहे होळी दहनासाठी. याबरोबरच होळीला प्रदक्षिणा घालण्यासाठी तांब्याभर पाणी, पुरणपोळीचा नैवेद्य, लाह्या, बत्तासे, गुलाल, हळदी कुंकू, अक्षता, करगोटा या गोष्टी देखील आठवणीने न्या. होळी दहनावरून परत येताना होळीची थोडी गरम राख आणणं शक्य झालं तर जरूर आणा किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा धुळवड असते तेव्हा आणली तरीही चालेल. ही राख तुम्ही समजा होळीच्या दिवशी आणलेली असेल, गरम राख आणलेली असेल तर ती थंड करून डब्यात भरून ठेवा.
थंडच असेल तर काही हरकत नाही, एखादी डबी किंवा डबा पाहायचा आणि त्यामध्ये ती राख भरून ठेवायची. जेव्हा आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीची दृष्ट काढण्याची जेव्हा वेळ येते किंवा आपल्याला एक शंका येते की या व्यक्तीला नजर लागली असेल का किंवा दृष्ट लागली असेल का, तर त्या त्या वेळेला ती होळीची राख त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायची. तसेच रंगपंचमीच्या दिवशी काय करायचं, सकाळी थोडंसं लवकर उठून स्वच्छतेची कामं आटोपली की स्नान उरकून घ्यायचं. आपलं स्नान झालं की साहजिक आहे त्यानंतर आपण देवपूजा करायला घेतो. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जी गोष्ट केली जाते ती म्हणजे देवांना स्नान घातलं जातं. देवांना स्नान वगैरे घातलं की पुन्हा त्यांना देवघरामध्ये त्यांच्या जागेवर स्थापन करून द्यायचं. आपण होळीच्या दिवशी आणलेली जी राख असते तर त्यातली थोडीशी राख एका प्लेटमध्ये घ्यायची आणि तिच्यामध्ये एकतर थोडासा गुलाल मिसळायचा किंवा हळदी कुंकवाच्या करंड्यातलं थोडंसं हळदी कुंकू मिसळायचं. आता राखेमध्ये थोडंसं हळदी कुंकू किंवा गुलाल मिसळल्यामुळे साहजिक आहे त्या राखेला काही का होईना एक रंग प्राप्त होईल किंवा राखाडी दिसण्याऐवजी ती थोडीशी वेगळी दिसेल. तर हा आपला एक रंगच आहे असं आपण म्हणू शकतो, कारण धुलीवंदनाला, धुळवडीला सर्वात पहिल्यांदा ही धूळच एक प्रकारे किंवा होळीची राखच एक प्रकारे रंग म्हणून खेळली जाते. तर हा जो काही रंग आपण त्या प्लेटमध्ये तयार केलेला आहे तर तो देवघरातील सर्व देवांना वाहायचा आणि त्यानंतर योग्य ती काळजी घेऊन पर्यावरणपूरक रंगांनी आपल्याला रंगपंचमी साजरी करायची आहे. बाकी मग तुम्ही कोणत्या भागातले आहात, तुमच्याकडे कशी साजरी होते होळी, अजून या व्यतिरिक्त काही वेगळ्या वस्तू तिकडे होळी दहनासाठी वापरत असतील तर कमेंटद्वारे तुम्ही ते नक्की कळवा. तेवढीच सणावारांची चर्चा होते, आम्हाला सुद्धा तुमच्याकडून नवनवीन माहिती कमेंटद्वारे मिळत राहते. चला मंडळी, होळीच्या सप्तरंगी रंगांप्रमाणे तुमचेही आयुष्य रंगांनी उजळावे, तुमच्या जीवनातले दुःख यातना होळीमध्ये दहन व्हाव्या, नवीन उभारी तुमच्या जीवनाला मिळावी हीच सदिच्छा होळीनिमित्त व्यक्त करते व या व्हिडिओमध्ये इथेच तुमचा निरोप घेते. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला अवश्य सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि होळीच्या रंगीबेरंगी शुभेच्छा.